हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफरीत सरिता चॅनलमध्ये. पूर्वा दिदीला बाय केलं आणि आपणही आता फ्रेश झालेलो आहे. बाहेरची साफसफाई करून येऊया. सर्वांना गुड मॉर्निंग. सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जाओ ही ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण आता दिवसाची सुरुवात करूया. 8:30 वाजले. आज बाबा लवकर उठले. बाबांचं चहा खारी खाऊन झालेली आहे आणि इथे कीर्तन ऐकता येते. आज थोडे लवकरच उठलेले बाबा. आणि गेटचा आवाज आलेला आहे. हे बघा, इलेक्ट्रिसिटी बिल आलेलं आहे आपलं आणि पेपरचाही आवाज आलेला आहे. किती आलं आहे काय माहिती इलेक्ट्रिसिटी बिल. सध्या जास्तच येतं आहे आम्हाला. सो चला, बाहेरची साफसफाई झालेली, सडा रांगोळी सर्व झालेलं आहे आपलं. आणि आता आपण पेपर बघू. पेपर म्हणजे फ्रंट पेज बघू फक्त. दिव्य मराठी, मंगळवार 21 जानेवारी 2025. हे फ्रंट पेज काय काय आलेलं आहे. आणि इकडे पुरवणी. आज मधुरिमा पण आलेलं आहे. छान छान एकदम. याच्यामध्ये बरंचसं वाचण्यासारखं राहतं एकदम डिटेलमध्ये. आपल्याला आयुर्वेदिक काही सल्ले असो किंवा मग काही पदार्थ. हे बघा, इथे रेसिपी पण आलेली आहे 2-3. तिळगुळाची खीर, शेंगदाणा कतली आणि पौष्टिक लाडू आणि तिळगुळाची मठरी, अशा थंडी स्पेशल रेसिपी आलेली आहे, ते आपण बघू. आपला आवडता विषय येतो. आणि नाशिक जिल्हा मालेगाव बाजार समिती सभापतीपदी शेवाळे तर उपसभापती सोनचकर. बऱ्याच गोष्टी आलेल्या आहे. तर चला आपण आता पेपर आतमध्ये घेऊया. रोज पप्पा पण उठलेले आणि आपलं इलेक्ट्रिसिटी बिल पण आलेलं आहे, ते पण आतमध्ये घेऊन जाते. आज आपल्याला दुपारच्या जेवणामध्ये मुळ्याची चटणी बनवायची आहे. फ्रेश फ्रेश अशा मुळे भेटलेले आपल्याला बाजारामध्ये. तर आता ते किसून घेते मी. 12 वाजायला 5 मिनटं बाकी आहे आणि इकडे बाबा झोपलेले आहे. नाश्ता झालेला आहे, जेवण बाकी आहे. आणि इकडे दादू आणि त्याचा फ्रेंड स्कूलला जायला निघाला आहे. बाय बाय दादू.
घड्याळात वाजलेले आहे 4 आणि आपण आता मेथीचे लाडू बनवायचे आपल्याला. त्याच्यासाठी सर्व साहित्य काय आहे ते सर्व जमा केलेलं आहे. ते इथे मेथ्या घेतलेल्या आहे, गहू आहे, खारीक, खोबरं, काजू बदाम आणि डिंक असं सर्व साहित्य एक ठिकाणी जमा केलेले आहे आपण आता. आणि मेथ्या भाजून घेतलेल्या आहे अशा कलरवर आणि गहू पण भाजून घेतलेले आहे असं थोडासे डाग पडेपर्यंत. आणि आपल्याला आता हे गहू आणि खारीक आणि खोबरं गिरणीमधून दळून आणायचं आहे आणि मेथ्या आपण मिक्सरमध्ये घरीच त्याची पावडर बनवू आणि काजू बदामचेही काप करून घेऊ. आणि इथे डिंक आहे तोही तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. अशी आपण आता लाडूची तयारी करतोय. 2 किलो गहू, 1.5 किलो खारीक, 1.5 किलो खोबरं, 250 ग्रॅम मेथ्या, 1.5 किलो गूळ, 200 ग्रॅम इथे आपण डिंक घेतलेला आहे आणि 100 ग्रॅम आपण इथे काजू बदामाचे काप करून घेतलेले आहे. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता आपण पुढची प्रोसेस बघू. आपल्याला आता गुळाचे काप बनवून घ्यायचे. दादू आलाय स्कूलमधनं, 5 वाजून 20 मिनिटं झालेले आहे. त्याचे पप्पा गेले होते त्याला घ्यायला. इथे दोघांचा नाश्ता चालू आहे आणि आपल्याला आज मेथीचे लाडू बनवायचे. या अगोदर एकदा बनवले होते, खूप छान झाले होते, तर ते संपले. आता परत बनवतोय आपण. या मोठ्या भांड्यामध्ये बनवायचे आपल्याला. आणि इकडे आपण डिंक तळून घेतलेला आहे, खारी खोबरं आहे ते गिरणीमधून दळून आणलेलं आहे आणि इथे गहू त्याचंही पीठ बनवून आणलेलं आहे, काजू बदामाचे काप केलेले आहे आणि गुळही असा फोडून घेतलेला आहे आणि इथे मेथ्याही आपण दुधामध्ये भिजवून घेतलेल्या आहे आणि इकडे तेल तापायला ठेवलेलं आहे. तर त्याचं परफेक्ट प्रमाणासह रेसिपी पण आपल्या चॅनलला येणार आहे, तर तीही तुम्ही जाऊन बघा. तुम्हाला परफेक्ट प्रमाण आणि कशा पद्धतीने बनवायचं तेही तुम्हाला बघायला मिळेलच. तेल गूळ जे आपण विरघळून घेतलं होतं त्यामध्येच आता मेथ्या टाकल्या आणि त्याच्यामध्ये खारी खोबऱ्याचा जो क्रश बनवून आणलेला होता तोही मिक्स केला.
थांबून घ्या एक मिनिट. घालून घालून खाली घाल.
त्यानंतर आपण डिंक जो तळून घेतलेला होता तो थोडा ठेचून घेतला, तोही त्यातच टाकला आणि आता थोडं थोडं करत पीठ टाकत मिक्स करायचं, एक जीव करायचं आहे सर्व. असं लाडवाचं मिश्रण असं वरतीच तयार करून घेतोय आम्ही अशा मोठ्याशा पातेल्यामध्ये. हे बघा, असं पसरट भांडं घेतले, त्यामध्ये आपण आता ते सर्व मिश्रण टाकून घेऊ. कपडा टाक.
हाय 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 टाक. आमच्याकडे मेथीचे लाडू बनवून मिळतील.
<laughs>
संपर्कासाठी नंबर.
थोडंसं असं मीठ टाकायचं कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये. गरम याच्याने हात कसे लाल लाल होतात, छान असे गोल गोल लाडू तयार होत आहे आपले. सर्व लाडू बनवून झालेले, लास्ट आता फक्त एवढा असा भुगरा बाकी आहे. हे बघा, भरपूर असे लाडू तयार केले आपण. अगोदर एकदा लाडू बनवले ते फिनिश झाले, आता हे दुसऱ्यांदा बनवले आम्ही दोघींनी मिळून. भरपूर असे छान छान, अगोदरचेही खूप छान झालेले होते आणि त्याच प्रमाणात घेऊन आता लाडू बनवले. तर टेस्ट घेऊन आम्ही सांगू तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. अगदी परफेक्ट प्रमाणासह आपले मेथीचे लाडू तयार झालेले. हे बघा किती छान, अगदी झटपट, जास्त वेळही लागलेला नाही. आणि तुम्हाला सर्व साहित्य प्रमाणासह रेसिपी पूर्ण शेअर केलेली, तुम्ही त्या प्रमाणानुसार बनवा, अगदी छान तयार होतात. आजही जेवण करून सर्व आवरेपर्यंत भरपूर वेळ झालेला आहे, त्याच्यामुळे आता इथेच कॉलनीमध्ये राऊंड मारून घेऊ. एक दोन चक्कर झाले, अजून एखादा राऊंड मारून आणि जाऊ घरी. आज प्रतीक दादा काय आलेला नाही, कारण अभ्यास करतोय तो, त्याची युनिट टेस्ट चालू आहे. आणि पूर्वा दिदी घरी आहे आणि बाबा आहे आणि आजी गेल्या शेकोटीकडे. आता आपणही शेकोटीकडे गेलो असतो, पण आता जास्ती वेळ झालेला आहे, शेकोटी संपत आली असेल. असा राऊंड मारून आणि मग घरी जाऊ आपण. हे बघा यांची सर्कस बघा. <laughs> हो, हळूहळू पडेल तो. आपल्या दादू सारखेच कलाकार आहे. हा अगं सर एकदम.
थंडी नाहीच आहे आता.
थंडी नाही आहे, त्याच्यामुळे आज काय जर्किन वगैरे घातलेलं नाही, आपण असंच फिरतोय. आज दिवसभर भरपूर अशी धावपळ होती, सकाळच्या कामावरत बराच वेळ झाला. त्यानंतर मग मेथीच्या लाडूची आपण रेसिपी बनवली, तीही चॅनलवर जाऊन बघाच तुम्ही. छान अगदी एकदम टेस्टी टेस्टी आपले लाडू तयार झालेले. आज सर्व अशी दिवसभराची धावपळ, अजून बाबांना भेटायला भरपूर असे पाहुणे रावळे येतातच आहे. मोठा असा राऊंड मारून आता आपण घराकडे चाललो आहे. दिवसभराचं संपूर्ण रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.